राज्यातील शेतकऱ्यांसाठी दहा मोठे निर्णय. ताडपत्रीसाठी मिळत आहे पंच्याऐंशी टक्के अनुदान. वीस फेब्रुवारीपर्यंत करायचा आहे अर्ज. कागदपत्र कोणती लागतील? योजनेचा लाभ घेण्यासाठी रहिवासी आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र आदी कागदपत्र जोडावे लागणार. हे अर्ज तुम्ही प्रकल्प अधिकारी कार्यालयात सादर करावेत. पी एम किसान योजनेबद्दल आजची सर्वात मोठी बातमी. एकवीस फेब्रुवारीपर्यंत ई के वाय सी ज्या शेतकऱ्यांची झाली नाही त्या शेतकऱ्यांचे पी एम किसान योजनेअंतर्गत आणि नमो किसान योजनेअंतर्गत दोन दोन हजार रुपयांचे हप्ते कायमचे बंद. राज्यात मागील आठवड्यात अवकाळी पावसाने ज्या ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले त्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून हेक्टरी अनुदानाची प्रतीक्षा. जिरायती, बागायती व फळपिके शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. हॉट्री ॲपवर नोंदणी करा आणि मिळवा विहिरीसाठी अनुदान. मोबाईलवर अर्ज करायचा. कोणते कागदपत्रे लागणार आहेत बघूयात. बागायती लागवड विहिरीचा लाभ घेण्यासाठी ई जी एस हॉट्री ॲपवर तुम्हाला नोंदणी करता येणार. योजनेसाठी ॲपवरून कागदपत्रे अपलोड करावी लागणार. योजनेचे महत्त्वाचे नियम: महाराष्ट्रातील शेतकरी असणे आवश्यक. शेतकऱ्यांकडे किमान एक एकर शेती असणे आवश्यक. शेतकऱ्यांकडे किमान एक एकर शेती असणे आवश्यक. मनरेगा जॉब कार्ड असणे. मनरेगामधून यापूर्वी कोणत्याही योजनेचा अर्ज केलेला नसावा. विहिरीसाठी सातबारा आठ अ चा उतारा काढावा. आधार कार्डची आवश्यकता. रोजगार हमी योजनेचे जॉब कार्ड असणे आवश्यक. हे सर्व कागदपत्रे ॲपमधून अपलोड करावी लागणार आहेत. तुम्हाला ॲपमधून अपलोड करता येत नसतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राशन कार्डवर मोफत मिळणार साडी. पुढील पाच वर्षासाठी योजना. साडी ही होळीपर्यंत वाटप होणार. वगळलेल्या पाटकळ मंडळाचा दुष्काळमध्ये समावेश. अपडेट सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यामधील. गतवर्षी सप्टेंबरमधील अतिवृष्टी व नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे धान व इतर पिकांची प्रचंड हानी झाली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मागणी करण्यात आली होती. तर आज तेवीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी बत्तीस कोटींचा निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे अनुदान जमा होतील. अपडेट आहे गोंदिया जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा मला खाली नक्कीच कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मागील वर्षी तुटलेल्या ऊसाला दुसरा हप्ता चारशे रुपये मिळावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग दहा तासांसाठी रोखून धरला होता. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की पुढच्या दोन दिवसात राज्यांचे मुख्य सचिव यांना सांगून ऊस दर नियंत्रण समितीची बैठक पुढच्या दोन दिवसात घेण्यात येईल. यामध्ये शेतकऱ्यांना पैसे देण्याबाबत आम्ही मान्यता देऊ असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर तीन महिन्यांपासून घातलेली बंदी उठवलेली आहे. त्याबरोबरच तीन लाख मेट्रिक टन निर्यातीला मंजुरी देखील देण्यात आली.